मित्रांनो, तुम्ही ह्या मुलाला ओळखत असाल.
हाय गाईज, कसे आहात तुम्ही?
थोडं मोठ्याने बोल ना बाळा.
नाही नाही, परत
सांगते मग डबल डबल ऐकायला बरं वाटेल का?
तिने सांगितलं त्र्याहत्तर, हिने सांगितले.
हा ना, ते बोलूच नका.
एकाहत्तर. हा ना, त्याच्यात बी त्याच्यात बी एकटा नाही म्हणजे आईला यांना.
नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel Rushi vlogs. तर लास्ट व्हिडिओ जसं की तुम्ही बघितला असेल आणि जर नसेल बघितला तर फटाफट लास्ट व्हिडिओ जाऊन बघा. मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो आणि एंड स्क्रीनला पण लास्ट व्हिडिओची लिंक देतो, नक्की जाऊन लास्ट व्हिडिओ बघा. आणि आजचा व्हिडिओ आपला गौरींच्या आगमनाचा व्हिडिओ आहे, तर हा पण व्हिडिओ शेअर करा भरपूर. तुम्ही व्हिडिओ शेअर करत नाहीये, व्ह्यूज कमी जात आहे व्हिडिओला, तर आजचा पण व्हिडिओ भरपूर शेअर करा. आणि कसा वाटतंय आपलं म्हणजे व्हिडिओज कसे वाटतंय ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर भेटूया आपण थोड्या वेळात. आता तयारी चालू आहे गौरींच्या आगमनाची, तर मी तुम्हाला सगळं दाखवेल. तर भेटूया आपण थोड्या वेळात. मित्रांनो, तुम्ही ह्या मुलाला ओळखला असेल.
कशा आहेत मित्रांनो? मला गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय करतो अर्प्या तू? झाली गणेश चतुर्थी,
तरी पण
हे काय करतोय तू?
हे मी विडे बदलतोय बाप्पाचे.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलं, आपल्या गौरींचं आगमन झालेलं आहे आणि आता जो बाकीचा उरलेला प्रोग्राम आहे तो उद्या आहे. तर तो उद्याचा पण व्हिडिओ आपण याच्यातच दाखवणार आहे. तर आता आम्ही जेवायला चाललोय, म्हणजे घरातच जेवण आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. हाय काका. काकू, महालक्ष्मींबद्दल जरा माहिती. ह्या फोन हातात घ्या, असाच पकडा. रेडी.
आज आपल्याकडे गौराईंचं आवाहन झालेलं आहे. उद्या गौराईंचं पूजन होईल आणि तिसऱ्या दिवशी गण गौराईंचं विसर्जन असतं. असं तीन दिवसांचा हा गौराईंचा सण साजरा करत असतो. आमच्या सासूबाईंनी सन एकोणीसशे त्र्याहत्तर पासून हा सण सुरू केलेला आहे पूजा पूजण्यासाठी. तर ह्या सणाला आज एकावन्न वर्ष पूर्ण झाली आहेत. जशा गौराई येतात तसं घरातलं वातावरण आनंदाचं, उत्साहाचं आणि प्रसन्नतेचं झालेलं असतं. गौराई येऊन आपल्या सर्वांना सुखशांती, समाधान आणि सर्वांची भरभराट करते. या सणासाठी आम्ही आमच्या नणंद चित्राताई शहाणे यांना नेहमी महालक्ष्मी पूजनासाठी सवाष्ण म्हणून जेवायला बोलवत असतो आणि त्यानुसार त्या येतात आणि ह्या आन सणाचा आनंद सुद्धा त्या भरभरून घेतात.
ओके.
मध्यरात्री नागकन्या देवकन्या तिथं आल्या, महालक्ष्मीचा वसा बसू लागल्या. त्या मुलाने विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की पडलं रडलं सापडतं, मणी करण्याने करावी म्हणजे देवीची सदैव कृपा राहते. जशी पाच माधव राणीवर महालक्ष्मी माता कोपली तशी तुम्हा आम्हावर न कोपो, ती सदैव तिची कृपादृष्टी लाभो. ही साधा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ.
श्री महालक्ष्मी माते की जय. बोल अंबा माता की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हरी छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो छोटो सो छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. घास घास आगे आगे गैया, पीछे पीछे ग्वाल, आगे आगे गैया, पीछे पीछे ग्वाल, बीच में मेरो मदन गोपाल, बीच में मेरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया. राधे राधे गोविंद गिरिधर गोपाला, श्री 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 राधे राधे गोविंद गिरिधर गोपाला. गोपाल कृष्ण भगवान की जय, राधे रानी सरकार की जय, बोल अंबा माता की जय. श्री
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या दुसऱ्या दिवसामध्ये. अं, कालचे व्हिडिओ कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा ब्लॉग नीट बघा. अं, काय प्रोग्राम असतो आमच्या घरात ते पण बघा. भजन वगैरे बघितलं असेल तुम्ही, I hope तुम्हाला ते भजन आवडले असतील. थोडं भजन भजनी मंडळ सांगितलं होतं, पण ते थोडं त्यांचे प्रॉब्लेम्स होते, फॅमिली प्रॉब्लेममुळे ते कॅन्सल झालं. सो मग आत्या आणि त्यांचा ग्रुप होता, त्यांनी ते कॅरी आउट केलं. आता मी माझा साऊथ इंडियन लुक दाखवतो तुम्हाला, कसा वाटतोय मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी ते कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी लटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्नाखचित वरा विमला चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे खचित मुकुट शोभ सौवरा रुणझुणती नूपुरे चरणी घालुनिया. जय देव जय देव जय.
मित्रांनो, फायनली सगळ्यांचे जेवण वगैरे झालेलं आहे. तुम्हाला मी आपल्या महालक्ष्मींचं जे डेकोरेशन आहे ते दाखवतो, बघत राहा व्हिडिओ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये किंवा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.